shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिका आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर पंकज जावळे यांनी बुधवारी अचानक सावेडी प्रभाग कार्यालयास भेट दिली. त्यात कार्यालयात अस्वच्छतेचे दर्शन झाले. आयुक्तांनी कर्मचाऱ्यांना फैलावर घेत स्वच्छता अभियान राबवण्याचे सूचना केल्यात. आयुक्तांनी भेट दिल्यानंतर अस्वच्छतेचे प्रदर्शन पाहिल्यानंतर नाराजी व्यक्त केली. प्रभाग अधिकाऱ्यांना तत्काळ स्वच्छता मोहीम राबवण्याचे आदेश देण्यात आले. त्यानंतर सावेडी प्रभागातील सर्व कर्मचाऱ्यांनी स्वच्छतेची मोहीम हाती घेऊन मनपाचे सावेडी प्रभाग कार्यालय चकाचक केलंय. सावेडी उपनगरातील वैदुवाडी परिसरात हातात धारदार तलवार घेऊन दहशत माजवणाऱ्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गुरुवारी अटक केली आहे. सनी दुर्गाजी शिंदे असं आरोपीचं नाव आहे. हॉस्पिटलमध्ये झालेल्या किरकोळ वादातून दोघांनी राजमाता हॉस्पिटल व्यवस्थापकाला शिवीगाळ करत दमदाटी केली. तलवारीचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना बुधवारी सायंकाळी केडगाव उपनगरात घडली. रेवणाथ बाळासाहेब कराळे असं व्यवस्थापकाचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दोघांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ग्रामीण पाणी पुरवठा विभागाच्या कार्यालयाची तोडफोड काही समाजकंटकांनी केली. त्यामुळे जिल्हा परिषदेचे अधिकारी कर्मचारी हे प्रचंड दहशतीत आहेत. महिला कर्मचारी यांची छेड काढणे, अधिकारी कर्मचारी यांच्याशीही असभ्य वर्तन करणे अशा घटना यापूर्वीही घडल्या आहेत. यामुळे यापुढे समाज कंटकावर वचक बसावा यासाठी अधिकारी कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषद गेटसमोर एक तास काम बंद आंदोलन केलं आहे. मराठा समाजाचे मागासलेपणा तपासण्यासाठी राज्य मागासवर्गीय आयोगामार्फत राज्यभरात तेवीस जानेवारीपासून सर्वेक्षण करण्यात येणार आहे. नगर शहरात सर्वेक्षणासाठी मनपा आयुक्त प्रशासक तथा पंकज जावळे यांची नोडल अधिकारी म्हणून नियुक्त करण्यात आली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली प्रगणक व पर्यवेक्षक अशा नऊशे एक कर्मचाऱ्यांमार्फत सर्वेक्षण होणार आहे. त्यासाठी या सर्वांना एकवीस व बावीस जानेवारी रोजी प्रशिक्षण देण्यात येणार आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबते, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.